तर मंडळी, ही उपवासाची thatte idli बनवण्यासाठी मी इथे एक कप भगर घेतलेला आहे आणि ह्या भगरला वरईचे तांदूळ सुद्धा बोललं जातं. मी तुम्हाला कपाच्या मेजरमेंटने हे बनवून दाखवणार आहे. ग्रामने बघायला गेलं तर दोनशे ग्राम इतके हे वरईचे तांदूळ आहे आणि त्याचबरोबर वन फोर कप साबुदाणा घ्यायचा आहे. आणि साबुदाणा आपल्याला तासनतास भिजवायचा सुद्धा नाही आणि याला भाजून सुद्धा घ्यायचा नाही. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका. वन फोर कप साबुदाणा आहे ते तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये पन्नास ग्राम इतकं साबुदाणा आहे. आता या दोन्ही जिन्नसांना मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि सोबतच आपल्याला इथे चवीनुसार सेंधव मीठ म्हणजेच की उपवासाचे मीठ आणि याला शक्य असेल तितकं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर भगर आणि साबुदाणा वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं रवा वाटलं तरी चालेल. पाहू शकता हलकंसं एकदम रवाळ आहे, म्हणजे बारीक रवा कसा असतो त्याच्यापेक्षाही थोडंसं बारीक वाटलेलं गेलं आहे. तुम्ही याला चक्कीमधून दळून आणलं तर खूपच चांगलं होईल. मिक्सरमध्ये वाटलं तरी चालेल, पण थोडंसं रवा वाटलं जातं मिक्सरमध्ये. आणि साबुदाणा कधीही मार्केटमधून तुम्ही आणला तर ह्याला सुती कापडाने पुसून घ्या, कारण की त्याला केमिकल लागलेलं असतं. आता ज्या कपाने मी वरईचे तांदूळ मोजून घेतले होते त्याच कपाने मी अर्धा कप इतकं दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट असेल तर दोन ते तीन चमचे तुम्हाला दही वापरायचं आहे. मी दही जास्त आंबट नाही वापरत आहे आणि दही वापरणं इथे जास्त गरजेचं आहे. आता थोडंसं पाणी याच्यामध्ये वापरायचं आहे. जवळपास पाव कप इतकं मी पाणी वापरत आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. दही का वापरायचं आहे, कारण की दहीने बाइंडिंग चांगली येते, शिवाय दह्याने आंबूसपणा येतो आणि ह्याला फर्मेंटिंग करायचं आहे आपल्याला, म्हणून आंबण्यासाठी जास्त मदत होते दही वापरल्याने. थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. पाण्याचं माप पूर्णपणे अंदाजे आहे. आपल्याला मीडियम थिकमध्ये हे बॅटर बनवायचं आहे, म्हणजेच की जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा बनवायचं नाही. जसं दरवेळी आपण नॉर्मल इडल्या बनवतो तसंच आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे, म्हणून थोडं थोडं ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि गाठी तयार व्हायला नाही पाहिजे इतकं लक्षात ठेवा. दह्याशिवाय ही रेसिपी चांगली बनणारच नाही, म्हणजे चविष्ट होणार नाही. तुम्ही पाणी वापरलं तर जास्त चविष्ट म्हणजेच की जास्त चवदार होणार नाही, म्हणून दही वापराच इथे आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार करून घ्या. तर मंडळी, गुठळ्या मोडत मोडत मीडियम थिकमध्ये हे बॅटर मी तयार केलेलं आहे. मी तुम्हाला ह्याची कन्सिस्टन्सी दाखवतो. पाहू शकता, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम थिकमध्ये बॅटर तयार करायचं आहे. आता काय करायचं, जवळपास आपल्याला ह्याला एक चार तास तरी ह्याला भिजत ठेवावं लागेल, कारण की साबुदाणा आणि वरईचे तांदूळ चांगल्या प्रकारे भिजले तरच thatte idli मस्त एकदम स्पॉन्जी होणार. त्यासाठी आपल्याला इथे कमीत कमी चार तास तरी भिजत ठेवावंच लागेल. आणि तुम्हाला झटपट बनवायचं असेल तो सुद्धा पर्याय मी तुम्हाला सांगतो, पण ह्याला अगोदर मी चार तास भिजवतो. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला तो पर्याय कळणार. चला तर मंडळी, आपण फटाफट चटणी सुद्धा बनवून घेऊ.
तर इथे उपवासाची चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेत आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार शेंगदाणे वापरू शकता आणि ज्या क्वांटिटीनुसार तुम्ही शेंगदाणे वापरणार त्याचप्रमाणे तुम्हाला सर्व साहित्य वापरायचे आहे. तर अर्धी वाटी शेंगदाण्यासाठी मी इथे दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी टेस्ट चांगली येण्यासाठी इथे मी काळी मिरी पावडर अर्धा चमचा वापरत आहे. दोन लहान तुकडे आलं, तुम्ही आलं खात असाल तर वापरा किंवा नाही वापरलं तरी चालेल. भरपूर प्रमाणात कोथिंबीर, चवीनुसार सेंधव मीठ आणि टेस्ट थोडीशी आंबूस येण्यासाठी इथे दोन चमचे दही वापरायची आहे किंवा तुम्ही लिंबू वापरला तरी चालेल. आता जवळपास इथे पाव वाटी आपण पाणी वापरायचं आहे. तुम्हाला कशी चटणी आवडते खायला, पातळ किंवा घट, त्यानुसारच पाणी वापरून ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. चटणी वाटून झाली की याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपण पाहू शकता मी इतकी चटणी पातळ ठेवलेली आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षा जाड ठेवलं तरी चालेल, जसं तुम्हाला खायला आवडतं ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर आता या चटणीला मस्तपैकी खमंग तडका देऊ. तडक्यासाठी जास्त काही वापरायचं नाही. एक ते दीड चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे, जे उपवासाला चालतं. त्यामध्ये एक चमचा जिरे टाकायचे आहेत आणि एक ते दोन हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या असं बारीक कापून टाकायचे आहेत. झाला ना तडका एकदम फर्स्ट क्लास. कढीपत्ता नाही वापरायचं किंवा हिंग नाही वापरायची, कारण की उपवासाला कढीपत्ता आणि हिंग चालत नाही. असा तडका पसरवून झालं की जबरदस्त अशी उपवासाची चटणी तयार झालेली आहे. तर मंडळी थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवत. तर जवळपास साडेतीन ते चार तास झालेली आहे. झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी, पीठ काय मस्त प्रकारे आंबलेलं आहे, पण ते वर आलेलं नाही, म्हणजेच की फुगलेलं नाही, थोडासा घट्टपणा आलेला आहे. आता ह्याला चांगल्या प्रकारे थोडंसं एकजीव करून घ्यायचं आहे, कारण की पीठ खालती राहिलेलं आहे आणि पाणी वर राहिलं आहे. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये जवळपास आपल्याला अर्धा चमचा इतकं तेल वापरायचं आहे. जे तुम्ही उपवासाला तेल खाता म्हणजे वापरता तेच तेल वापरायचं आहे, कारण की तेल वापरल्याने ही thatte idli मधून एकदम सॉफ्ट होणार आणि जवळपास एका बाजूने एक दोन मिनिटं ह्याला चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे, म्हणजेच की ह्या पिठामध्ये चांगल्या प्रकारे हवा भरली जाणार आणि हलकं फुल होणार आणि इडली एकदम सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत होणार. म्हणून एका बाजूने दोन ते तीन मिनिटापर्यंत फेटून घ्यायचं आहे. तर मंडळी या पिठाला मी दोन ते तीन मिनिटापर्यंत एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घेतलेला आहे आणि पिठामध्ये मस्त अशी हवा भरून पीठ एकदम हलकं फुल झालेलं आहे. तुम्हाला ह्याची कन्सिस्टन्सी दाखवतो, हे पहा, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. तुम्ही सुद्धा thatte idli बनवत असाल तर अशी एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी पाहिजे, तरच तुमच्या thatte idli एकदम योग्य प्रमाणात होणार. आता तुम्हाला काही दोन ते तीन टिप्स महत्त्वाच्या देतो, ते लक्षात घ्या. पहिली टिप्स अशी की जेव्हाही तुम्ही हे पीठ आंबवायला ठेवणार, म्हणजे चार तास ठेवा किंवा रात्रभर ठेवा. मी तुम्हाला दाखवलं होतं झाकण उघडल्यानंतर ह्याच्यावरती पाणी साचलेलं होतं, ते एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं. मी अगोदरच पीठ घट्ट करून ठेवलं होतं म्हणून मला ते पाणी ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करता आलं. तुम्ही मात्र अगोदरच पाणी काढून घ्या, म्हणजे नंतर पाणी ॲड केलं तरी चालेल. दुसरी टिप्स, वरईचे तांदूळ आणि साबुदाणा वाटून झाल्यावर ते पीठ तुम्ही एक महिन्यापर्यंत तुम्ही बंद डब्यामध्ये ठेवू शकता.
आणि त्याच्याने तुम्ही उपवासाचे वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. म्हणजेच की त्याच्याने तुम्ही इडली आणि डोसेसुद्धा बनवू शकता किंवा ही thatte idliसुद्धा बनवू शकता. तिसरी टिप्स, तुम्हाला तीन तास किंवा रात्रभर पण भिजत हे ठेवायचं नसेल, म्हणजे पीठ आंबवायचं नसेल तर तुम्ही फक्त वीस मिनिटं ह्याला भिजत ठेवा आणि त्याच्यामध्ये इनो किंवा सोडा वापरू शकता. तुम्ही उपवासाला इनो किंवा सोडा खात असाल तर शक्यतो इनो आणि सोडाचा वापर कोणच करत नाही उपवासाला, पण तुम्हाला पर्याय देत आहे. आता पीठ तर चांगल्या प्रकारे सेट झालेलं आहे आणि मस्त प्रकारे हे पीठ परफेक्ट प्रमाणामध्ये तयार सुद्धा झालेलं आहे. तर अशा प्लेट घ्यायच्या आहेत, दोन किंवा तीन जेवढ्या तुमच्या घरी उपलब्ध असतील, किंवा अशा प्लेट नसतील तर तुम्ही लहान लहान वाट्या घेऊ शकता किंवा इडली स्टीमरमध्ये इडलीसुद्धा बनवू शकता. जी नॉर्मल आपण इडली बनवतो तशा इडलीसुद्धा बनवू शकता. आणि हो, तुम्ही एक दिवस आधी ही तयारी करून ठेवला तरी चालेल, किंवा जितक्या चांगल्या प्रकारे हे पीठ आंबणार, म्हणजे रात्रभर हे पीठ आंबणार तर एकदम परफेक्ट हे thatte idli होणार. झटपट तुम्ही सकाळी पाच ते दहा मिनिटांमध्ये ह्या इडल्या तयार करू शकता. असं ह्याला चांगल्या प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. जे तुम्हाला उपवासाला तेल चालतं ते लावून घ्या. आणि ह्याच्यामध्ये जवळपास अर्ध्या प्रमाणामध्ये आपल्याला बॅटर भरायचं आहे. फुल भरू नका, म्हणजेच की काटोकाट भरू नका, अर्ध्या प्रमाणामध्ये बॅटर भरा. म्हणजेच की thatte idli चांगल्या प्रकारे स्टीम झाली की हे बरोबर फुगून सेट होणार. चला तर मंडळी, फटाफट ह्याला स्टीम करून घेऊ. तर इथे मी अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे. पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी गरम झालं की असं स्टँड किंवा अशी रिंग ठेवायची आहे आणि ह्या रिंगवर चाळणी ठेवायची आहे आणि ह्या चाळणीवर ही प्लेट ठेवायची आहे. आता झाकण लावून जवळपास सात ते आठ मिनिटं गॅस फास्ट करून ह्याला वाफवून घेऊ. जवळपास पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. अरे वा, आपण पाहू शकता थोडीशी इडली ही फुगलेली आहे. हे पहा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. वरतून थोडंसं चिरलेलं आहे, टेन्शन घ्यायचं नाही, चांगल्या प्रकारे वाफलं गेलं आहे. तरीसुद्धा एकदा चेक करूया. असं चाकूच्या साहाय्याने पाहूया बॅटर चिटकतंय की नाही. पाहू शकता बॅटर जरासुद्धा चिटकलेलं नाही, म्हणजे इडली चांगल्या प्रकारे वाफली गेली आहे. आता काय करायचं, ही चाळणी काढायची आहे आणि ह्या प्लेटला बाहेर काढून अगोदर थंड करून घेऊ आणि पुन्हा ही चाळणी ठेवून आणखीन दुसरी प्लेट आपण तयार करून ठेवलेली आहे ती ह्याच्यावर ठेवायची आहे. पुन्हा झाकण लावायचं आहे आणि पाच ते सहा मिनिटं गॅस फास्ट करून पुन्हा याला स्टीम देऊ आणि अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे आपल्याला thatte idli बनवून घ्यायचे आहे. तर मंडळी, प्लेट पूर्णपणे थंड झालेली आहे. थोडीसुद्धा गरम राहिली की इडली डिमोल्ड होताना प्लेटला चिटकणार. असं चाकूच्या साहाय्याने थोडीशी कडं मोकळी करून घ्यायची आहे आणि लगेच ही डिमोल्डसुद्धा होते. पाहू शकता प्लेटला जरासुद्धा चिकटलेलं नाही, कारण की आपण खालतून तेल लावलं होतं आणि मस्त अशी हलकी फुल इडली तयार झालेली आहे. हे पहा, एकदम पांढरी शुभ्र, जशी आपण नॉर्मल तांदूळ आणि डाळीची इडली बनवतो ना तशीच इडली झालेली आहे. ही साऊथ इंडियाची फेमस thatte idli आहे आणि एकदम स्पंजी. हे पहा, जबरदस्त अशी इडलीची रेसिपी तयार झाली आहे आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इडली डिमोल्ड करून झाली की प्लेट सजवून घेऊ.
आता ह्याला मी तडका देणार आहे. तडका पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण इडली खाताना कोरडी लागू नये म्हणून इथे मी तडका देत आहे. तर एक ते दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. आता या गरम तेलामध्ये एक चमचा जिरे टाकायचा आहे आणि सोबतच इथे लाल आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत उभ्या कापून, त्यासुद्धा टाकायच्या आहेत. आणि ह्याला तडका पॅनमध्येच काही वेळ चमचा चालून म्हणजे दहा ते पंधरा सेकंद चमचा चालून ह्याला मस्तपैकी फ्राय करायचा आहे. आता थोडीशी ह्याच्यावरती अशी हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. कढीपत्ता तर आपण खात नाही म्हणून इथे कोथिंबीरचा उपयोग करायचा आहे आणि पुन्हा ह्याला चमचा चालून घ्यायचा आहे. मस्तपैकी असा तडका तयार झालेला आहे. जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, तडका पूर्णपणे ऑप्शनल आहे. नुसत्या चटणीबरोबर सुद्धा तुम्ही हा उपवासाचा पदार्थ खाऊ शकता, म्हणजेच की उपवासाची thatte idli. पण तडका दिसायला चांगला दिसत आहे म्हणून मी ह्याच्यावर तडका असा पसरवून घेत आहे. तुम्ही तडका नाही वापरलं तरी चालेल. जबरदस्त अशी उपवासाची thatte idli आहे. साऊथचा फेमस पदार्थ आहे, त्याला मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याची इडलीसुद्धा बनवू शकता किंवा ह्याच बॅटरने डोसेसुद्धा बनवू शकता. इडली पहा आणि पाठीमागून पहा, मस्त अशी जाळी पडलेली. मी तुम्हाला याला तोडून सुद्धा दाखवतो. हे पहा, जबरदस्त अशी मधून लुसलुशीत आणि एकदम जाळीदार, एकदम स्पॉन्जी. तर मंडळी, आजची रेसिपी नक्की कळवा कशी वाटली आणि अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.